आता बातमी पाण्याच्या संदर्भातील आहे. Ahilyanagar पासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या मदड गावामध्ये पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागते. गावकऱ्यांच्या मागण्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप सुद्धा होतोय. या सगळ्या संदर्भातील मदडगाव येथील महिला आणि गावचे सरपंच साहेबराव शेडाळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच Ahilyanagar तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणू लागलेली आहे. Ahilyanagar जवळच असणाऱ्या मदडगाव या ठिकाणी अक्षरशः पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष दिसत असून जनावरांना देखील पिण्यासाठी पाणी या गावामध्ये उपलब्ध नाहीये. आज आपण येथील नागरिकांशी बातचीत करणार आहोत की काय परिस्थिती आहे या गावातील, काय सांगताल, कशी परिस्थिती आहे सध्या गावामध्ये?
पाणीच नाही ना आम्हाला प्यायला. दरवर्षी हेच होते आम्हाला. काय करावं, गाव सोडून जावं का काय असं होते.
सध्या कसं पाणी वापरताय?
सध्या आम्ही तळ्याचं पाणी वापरतो. त्याच्यात म्हशी बसत्यात, मेंढर बसतात, पाणी लय घाण येते.
काय मागणी आहे सर?
मग पिण्याचं पाणी आम्हाला टँकरद्वारे द्यावा सरकारने असे.
काय सांगताल तुम्ही देखील, पाण्याची सध्या परिस्थिती बिकट आहे.
एकदम बिकट आहे, त्यामुळं आम्हाला पिण्याच्या पाण्याचं एकदम म्हणजे मुळ्या डॅमचीच आम्हाला सोय झाली पाहिजे पाण्याची. दरच वर्षी आमची हीच हे तारा प्रत्येक वेळेस.
जलजीवनची योजना झाली ना तुमच्या गावात?
झाली, त्यातून काहीच नाही झाल्या सुविधा आम्हाला.
जलजीवनतून पाणी नाही आलं का?
नाही आलं पाण्याची सुविधा. ते पाणी म्हणजे पाईपलाईन ते सगळं केलं, पण ती नादुरुस्त, म्हणजे कोणती सोयीची योग्य नाहीये जलजीवन मिशनची. तर मग आम्हाला सध्या मुळ्या डॅमचंच पाणी आलेलं पाहिजे.
मग काय मागणी आहे सध्या प्रमुख?
दरच वर्षी आमची ही सध्या हे येईना. दरच वर्षी टँकरला हेच म्हणजे 2-3 महिने जवळजवळ त्याच्यातच हे होते आमचे.
एकंदरीतच आपल्या बरोबर सरपंच देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगताल, जलजीवनचं काम देखील आपल्या गावामध्ये झालेलं आहे.
नमस्कार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अतिशय उत्तम योजना काढली, हर घर हर घर जल. पण जी जलजीवन मिशनचं काम अगदीच दर्जा खालावलेला आहे. विहिरीला पाणी नाही आणि पाईपलाईन देखील व्यवस्थित गावभर झालेले नाहीत आणि प्रशासन आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून बिल काढून घेतले आणि आज गावाची अशी दयनीय अवस्था करून ठेवली. आम्ही ज्या वेळेला टँकरचा प्रस्ताव सादर करायचं ठरवलं, पूर्वी ऑफलाईन टँकरचा प्रस्ताव होता, आता ऑनलाईन झाल्यामुळं खूप किचकट प्रक्रिया झाली. 15 दिवस झालेत, ग्रामसेवकाच्या माध्यमातून मी स्वतः काळजी घेऊन आता कुठं टँकरचा प्रस्ताव परिपूर्णतेला आलेला आहे. शासनाला एवढीच विनंती आहे, आमच्या गावात खूप पाण्याची बिकट परिस्थिती आहे, लवकरात लवकर टँकर चालू करावा अशी विनंती आहे.
एकंदरीतच लवकरात लवकर टँकर चालू झाल्याची मागणी सरपंचांनी केली आहे. तर स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर देखील नगर तालुक्यातील महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरायला तयार नाहीये. जलजीवनचं झालेलं काम देखील या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप येथील सरपंचांनी केलेला आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.